बघा बघा काय काय.
पप्पाला फास्ट गाडी चालव. हा.
चला, पोरगी हाताखाली आली सगळी पोरगी का कसं बाहेर म्हणजे काय दाजीलाच पळावं लागत होतं ना कसल्या कामाला. आता पोरगी जाती सगळे म्हणजे काय असती शाळेत बी जाती येती. आता काय भावान पण जरा जरा थोडा जरा जरा कमी झाला ना. हा? तर चला जाऊ द्या, येतो झाडून बिडून. आता ही काय आहे?
उतार आहे ना तिथं. हा, जा जा. हा हा, दमानी जा.
हाय, नमस्कार आमच्या सगळ्या सगळ्या भाऊ बहिणींना. तर चाललाय स्वयंपाक. पिया तासावर नाही तरी आमचा स्वयंपाक नाही. अपूर्वा मी दोघी जणी मिळून करतोय स्वयंपाक. अजून लय काम आहे भाऊ बहिणींना, तिकडं बांधकाम रचायचंय, लय लय काम आहे. पिया तासावरून आली जाऊन गाडीवर, आता गाडी चालवती ना. आता माझं चाललंय डाळीचं कालवण, चणचणीत चणचणीत पीठ मळून ठेवलेलं आहे. तर पिया चपात्या अपूर्वा पिया मी कालवण टाकते. मसाल्याच्या पॅकिंग करायच्या बाईली. नवीन मसाला आणलाय ना कुठून, तर आता नवीन मसाला आपला कालवणाला घेतलाय मी इथं, हो का काढून बघती कालवण कसं काय होतंय. नाद नाही करायचा मसाल्याचा, झणझणीत चणचणीत मसाला आहे. हा तर फटाफट ऑर्डर टाका, नंबर तर दिलेला आहे अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी. दुसरा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. तुला कालवण शिकवते. इथं. फटाफटा फटा तीन गॅसची शेगडी आणली ना, तीन ह्याची काय म्हणतात बर्नरची. फटाफटा स्वयंपाक. आता ही खिडकी उघडली ना, हवा येते, हवा येते तिथून, त्याच्यामुळे मी बंद. हा टमाटर टाक, टमाटर टाक. तुला कालवण शिकवते, कालवण मला करावं लागतं. टमाटर टाक. मटकीच्या डाळीचा आज बेत आहे. अपूर्वाला शिकवती. स्वयंपाक पण जमला पाहिजे मुलींना, शाळा शिक्षणाबरोबर घरातली कामं पण जमली पाहिजे, स्वयंपाक पण जमला पाहिजे. चांगलं तळून घ्यायचं हलवून. ती आली गाडीवर, आता चांगली गाडी चालव. मग आता अपूर्वाला न्यावी लागेल ना. डबल शिफ्ट तरी काय एवढी अवघड आहे.
नाही सोडत. हा? गाडी चालवायला लागल्यावर काय नाही वाटत. कोण बसलंय का नाही मागं नाही समजत. धडा बांधल्याशिवाय कोणती कामं होत नाही, तर त्याच्यामुळे धडा बांधणं हे लय महत्वाचं आणि गरजेचं आहे. कुठं कुठल्या कामात अडाणी राहायचं नाही, ही ध्येय ठेवायचा फक्त बस.
मला हलवतच
मग हलवायचं येत नाही म्हटल्यावर कसं व्हायचं? आज मटकीच्या डाळीच्या कालवणाचा बेत आहे. दाजीला भूक लागली असेल तुमच्या, सकाळपासून पाणी भरत्यात या. पाणी लागतंय ना लय. आता उन्हाळा असल्यामुळे पाण्याची टंचाई, हापशाला सुद्धा पाणी कमी येतंय. हा मग काय, ही काय मटकीची डाळ. पोळीकडं असं स्वयंपाकाचं कॉन्ट्रॅक्ट देते. करू दे की. हेच करायचंय परत. चटणी, नवीन मसाला, मटकीच्या डाळीच्या कालवणाचा नवीन मसाला. का करतोय ते? काय लाईट गेली आता शेंगदाणे कसं बारीक करू? मसाल्याचा डबा घेऊन. मसाल्याचा डबा. मटकीच्या डाळीचं कालवण. पोळी घातल्याला आता चपाती. हा एक नंबर मसाला. त्यात बघते ना नवीन मसाला.
कालवण टाकला आता शिजायला मस्त पैकी. चला आता दाजींकडे जाऊ. तुमच्या दाजींचं चाललंय काम. आज मसाला आहे ना मस्त पैकी असा पॅकिंग बी करून पाठवायचा आहे. आणि झालाय माझं कालवण टाकून. पुरी करत्याल चपात्या. उलसाक भात पण टाका पांढरा. दाजी बसलं कुरकुर खात. शिवण्या बसली भांडी कुठे खेळत. पिया इकडे ये, त्याच्या शेंगदाणा कुटून टाक. लाईट गेली, कुटणीत कुटावं लागल. लय ऊन, काय ऊन हाय वय ही. माणसाचा जीव नाकात आला उन्हाने. असलं ऊन असतंय वय कुठं. हे काय बघा बरं, लय कामाचा नवरा. इटा फिटा भिजवून ठेवल्या आहे का, कुरकुर खात बसल्यात.
आता तू म्हणले लय अडचण व्हायला लागली, मग लगेच मुरुम वाढला इकडे.
पण मी म्हणलं की योग्यच म्हणलं होतं का नव्हतं?
तुझं काय म्हणणं आहे मला माहिती आहे ना, तुझ्या काय डोक्याने खाट टाकायची नाही, आरामशीर बघत बसायचं माझ्याकडे काम.
काय डोक्यात आहे? नाही ग बाया, तसं नव्हतं ग बाया माझ्या डोक्यात. काय काय बी नका मनात आणत जा.
हम्म.
हात टाकायचे ना आरामशीर बघत बसायचं. अहो मी असली तर कोणचं बी काम होतंय. मी नाही डोकं घातल्यावर कसं व्हायचं? हा अहो तुमचं रस्ता मोकळं कराय मला पुढं जावं लागतंय आधी.
नाही आता खाट टाकशील ना, आता खाट नाही टाकायची की इथं.
बघितलं का घाम घाम झालं तर. जरा एखादा रुमाल टावेल ठेवावा, काहीतरी फडक फडक. नकोय टाक शेंगदाण. काय होतंय तवा शेंगदाण नाही टाकलं.
अख्ख्या सगळ्या इटा भिजवून घेतल्या बाबानं बहिण, दोन तीन खेपा आणल्या पाणी पहिलं. हे मुरुम पाणी गेला तो का तिथं उचलाय चाललाय अजून इकडचा तिकडचा, म्हणजे काय होईन इथं सपाट बसता उठता येईन ना आपल्याला, इथं काम करता येईन.
हा आता येईल का फिरायला अडचण?
हा आता नाही,
हा मगाशी म्हणलं राहते काय मुरुम काय खातोय वय तुला. इकडे आणा ते कुरकुर. अयो काय ठेवलं का नाही यात? जरा राहू दे,
आता तू येऊ तर संपलं.
संपलं.
पोरीने आणला असेल ना, धर ना आता दोन चार.
नको खा खा आता, नको मला, नको मला खायचंच नाही.
नाही नाही तू ये
काय जबरदस्ती आहे का तुमची? आली बघा आमची लेक अशी अशी करत. तिला पण काय झालंय, स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम झालाय तिचा.
पा
आहे ना एक खांदा दुखतोय, खाली वाकती लय, कुबाड निघायला लागलंय तिचं.
ये पाण्यात ते गार पाणी पाणी.
लय जरा ही आहे, काय म्हणतात, मुळमुळी आहे मुळमुळी. बापावानी कुणीच नाही कंटक, बापच तेवढा आहे आख्या घरात एकटा कंटक आहे.
गदाडी काम.
गदाडी काम करायला. आम्ही नाही, आम्ही डोक्यावर काम करतो बाबा, आम्ही नाही, आम्ही जास्त हातापायाला ताण देत नाही.
बर होईन आता एवढं. आता एक बिझनेस टाकून तिला भावा बहिण मिरची कांडप अजून एक आणायचंय गिरण.
हम्म बस
मग दाजी मोकळा झाला ना राव भावानं बहीण. मग आपलं फक्त करणी खाणे बा, छपने को छपने को छपने को.
दाजी छापायला, दाजी दाजी स्वतःच पैसा खिशात घालाय झाला ना मोकळा.
हा कोणी विचारता येईल मग
पण पण गिरायक आलेलं पैसे दे माझ्याकडेच येणार आहे, <laughs> एवढं मात्र ध्यानात ठेवायचं.
कंबाईन करा म्हणेन जरा तुम्ही मग आपलं काय म्हणायचं होय भावानं बहीण.
ती येणार कुठं, वजन करायलाच मी येणार असणार, येणार आहे. काय म्हणणं आहे बाबा बहिणीनो, काय चुकीचं म्हणलं का तुमच्या पूनम ताईंनी? सांगा जरा दाजीला समजून.
काही नाही. चला भावानं बहीण हसून खेळून आपलं काय दोघांच्या हिशोबाने आपलं चाललंय सगळं.
दोघांच्या हिशोबाने काय बायकोने वाईट केलं काय तुमचं?
हा मग चाललंय म्हणतोय ना दोघांच्या हिशोबाने.
नाही तेच म्हणते, आवाज जशी बायको म्हणाल तसंच करायचं, बायकोने काय वाईट नाही केलं तुमचं.
हा, बायको म्हणेन तसं वाईट केलं.
हो तेच म्हणलं.
तेच ना तेच पडला ना इकडे काम करू करू मला.
आणि मग पडाना पडला तर पडला, तेच पाडायचं दिवस आहे तर म्हातारं झाल्यावर मग बसून खायचं. काय म्हणतात, सुरुवातीचे पन्नास वर्ष कष्ट कराल तर म्हातारपणात राजाचं जीवन जगाल, आणि सुरुवातीचे पन्नास वर्ष बसून खाल तर शेवटचे पन्नास वर्ष गाढवाची जिंदगी जगाल. गाढवावानी कष्ट करावं लागल. कोण सांगणार तुमच्या दाजीला?
बस काय लिहून मुरुम काय करायचं बरं
हा आवाज सोपं पाणी टाकलं की ही होईल ती, टाकावा लागल अजून.
मग अजून हातभर खाऊन वर वरावं लागेल मुरुम.
पाणी टाकलं ना खाली दबणार आहे.
पाणी कशाला टाकायचंय?
तुम्ही मला येड्यात जमा करू नका, मी जसं सांगल तसं करा, नाही तर मी जर डोक्यात काढून टाकलं ना तर तुमचं हाय असंच जागेवर स्टॉप राहील, पुढे जाणार नाही.
काय नाही काय
आणि काय ती नाही माझं नाही माझं नाही, तीन लेकरं आहेत अजून, त्यांचं भविष्य घडवायचं तुम्हाला, एवढं लक्षात ठेवा.
माझं तर नाही महिने हो का बाबा बहीण सावली सुवली झाली डोक्याला शिन नाही करणार.
हम्म आणि लेकरांचं लग्न भविष्य घडवायचं अजून तुम्हाला, लक्षात राहू द्या ही गोष्ट.
अरे असं असं म्हणून फार पिळ पिळू फार बेकारी झाली ना इकडे.
हा मी जर डोक्यातनं काढून टाकला ना विषय तर सगळं स्टॉप होईल, जागेवर थांबल. त्याच्यामुळं लय टॉय टॉय करू नका.
फक्त पोरीने आणलं खायला घेऊन आली आणि इकडे बाई चल.
किती आणलेले?
मैं रंग शरबतों का, तू मीठे घाट का पानी, तुझे खुद में मुझे खुद में खोल दे तो मेरे यार बात बन जानी. रंग शरबतों का, तू मीठे घाट का पानी.
धर मम्मीला देईन पोहे.
अरे मम्मी नाही खाल्लं.
नको खा, खा तिला दे.
तिकडं आहे तिथं.
हाय वय, किती आणलं होतं?
अयो. चार.
रोज चाळीस पन्नास रुपये नेऊन कंगाल करा मला, म्हणजे झालं काम.
माझं नाही.
नको मला खा.
आणि लय माझ्याच माग हात धुवून लागले ते, देन मला देन मला देन.
मग नवरा किती घासातला घास देतोय ते बघायचं होतं मला.
घासातला गार आता तू येऊस तर माझ संपलं खाल्लेलं मी.
नवऱ्याच्या जातीने बायकोला घास टाकून खावा नाही, त्याला प्रेम म्हणतात, आटूट प्रेम. हे बघा नवरा आपलं चुनाळ भरायचं बघतोय या, आणि बायकोने नाही दिलं की आंधळून चिळचिळीत जात या.
ते काय आढळून काय कारण आहे चिडचिडीत जायचं कारण?
आणि मग तीच तीच म्हणलं.
पोटाला पाहा नाही लागत नाही बाई, ही का बर कष्ट करायचं म्हणलं.
आणि ते पोट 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 तर दिसना बी, नुसतं पोट पोटच चाललंय या.
बर गप, काय बोलू नको, चाललंय माझं काम, तसं करून दे मला.
मग काय हातपाय धरलं काय मी?
थोडं तुझ्या तुझ्यापाशी बसून
हा
तुझ्यापाशी भांडायला लागली त्याच्यामुळे.
हो, मी तयार आहे भांडणाला, मला बी उन्हाचं काय काम नाही. काय म्हणता भावा बहिणींना, मी तयार आहे भांडणाला. तसं बी लय दी झालं भांडण झालेलं. मी बी महाबळेश्वरला जायचं म्हणतीय सुट्टी काढून, आणि भांडणं झाल्याशिवाय पाय निघणार नाही माझा.
ये जाऊन महाबळेश्वरला जाऊन ये.
जरा कना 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 मुरुम भरावा.
मम्मी
हो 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 आहे. तुला सीटिंग लिंक बसवली बाया स्ट्रॉबेरीची.
हा.
तिने स्ट्रॉबेरीची लिंक बसवली ना, स्ट्रॉबेरी घेऊन ये येताना महाबळेश्वरनं इकडे येताना.
हम्म.
बघा हे का लय कामाचा गडी. केलं म्हणजे करतो, नाही म्हणजे किती बी जीव तोडला तरी हालतच नाही.
मम्मी ती गोंडी आलत का ते आहे ना थोडंच काम केलं, पप्पाने किती केलं.
हा बघ लय पप्पा कामाचा आहे.
गोड बोलून घ्या काम करून.
गोड बोलून काय जगासाठी करताय व्हय? तुमच्याच परपंचासाठी करताय, लेकरा बाळांसाठी करताय. आणि लेक पाहिजे म्हणताय, लेक लेकाला तर लय झटावं लागतं, लय करून ठेवावं लागतंय परपंचा लेकाला. तरी बी लेक म्हणतो की काय कमवून ठेवलं मला. मग मग कसं व्हायचं? वारच पाहिजे.
ठेवला की बांगला हे चाललंय की आता.
हा नाही तेवढं करून सुद्धा लेकाचं भागत नाही. लेक म्हणतो की काय कमवून ठेवलं. आता ऐकते मी गावाकडच्या प्रत्येक लेकाचं म्हणून सांगते. मला लेक लेक पाहिजे लेक.
बरोबर आहे की त्यांच्या हातातलं काम घ्या कोणी नाही ना, त्याच्यामुळं ती जरा ही वाटत आहे. आता माझं कसं आहे, मला आयतं आण पाणी येतंय, पुरी करते त्या, मग त्यांना पण वाटत असेल मला बी आयत यावं, माझं बी काम कोणीतरी हातात घ्यावं असं वाटत असेल व तुमच्या दाजीला, म्हणून ती जरा येड्यावानी करतात कधी मधी कधी मधी येते फिट बर का, पण त्याचं औषध द्यावं लागतं मला. मग ते औषध दिलं म्हणजे गप बसतात. काय काय तर भाऊ बहीण म्हणायची की काही शॉक द्या शॉक, पण ती नको म्हणलं लय पैसे लागतात शॉकला. चला मग, चला मग भाऊ बहिणीनं, चाललंय काम आता. आज दिवसात झालं पाहिजे. आज नाही गेली होय कामाला? हा आता तूच पळती, तुला परपंच करायचा आहे ना, आम्हालाच म्हण. म्हातारपणात कशाला पाहिजे हो हिला परपंच? हा
अंगावर येत.
हा
परत म्हणशील फपाटा मी आंघोळ फिंगोळ केली, फपाटा आला अंगावर.
मग आधीच पाणी लांबणे आणावं लागतं या.
बघ आता.
पाण्याची लय तारांबळ चालली सगळीकडेच चालू आहे सध्याच्याला पाण्याचं, कारण की ह्या वर्षी जरा उन्हाळा जाचायलाच लागलाय सगळ्याला. काय झालंय भाऊ बहिणीनं, उन्हाळ्याने लय तकलीफ दिली माणसाला, पण असो जातेल ही बी दिवस निघून, येईल पावसाळा. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओत. Bye bye.